संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. वीर हुतात्मा भाई कोतवाल माध्यमिक व ज्युनियर कॉलेज म्हसा येथे संविधान दिन संपन्न. सव्वीस नोव्हेंबर हा भारतीय संविधान गौरव दिन मुरबाड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांसह विविध शासकीय कार्यालयात मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिनाचे औचित्य साधून साप्ताहिक लोकदखलच्या हर घर संविधान घर घर संविधान या अभियानाअंतर्गत तालुक्यातील शिरवली, सासने, न्हावे, तोंडली, सासने टेपाचीवाडी, कान्होळ, म्हसा, वीर हुतात्मा भाई कोतवाल माध्यमिक व ज्युनियर कॉलेज म्हसा ह्या शाळांना भेटी देत संपादक चंद्रकांत धनगर, सहसंपादिका व निवेदिका स्वप्नाली भवार, पत्रकार सुरेश भालेराव यांनी संविधानाची पुस्तके भेट दिली. तर वीर भाई कोतवाल माध्यमिक व ज्युनियर कॉलेज म्हसा येथील कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी येथे संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन व वंदे मातरम हे राष्ट्रगान घेऊन सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमात बैरागी मॅडम, कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर मोहिते सर तर लोकदखलचे संपादक चंद्रकांत धनगर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. साबळे मॅडम यांनी सूत्रसंचालन केले तर लोहार सरांनी आभार मानले.
मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या वंशाचे, वेगवेगळ्या भाषेचे विद्यार्थी जरी असलो तरी एका शाळेमध्ये एका समान धाग्याने बांधलं गेलो आणि तो ग्रंथ जर कोणता असेल, सर्वश्रेष्ठ ग्रंथ, तर तो आहे संविधान. आपल्याला माहित असेल, राम मंदिराचा मुद्दा फार वर्ष लागू चालू होता विद्यार्थी मित्रांनो. रामाचं मंदिर बांधणार.
बुद्ध, शिव, फुले, शाहू, आंबेडकर, संत तुकाराम, संत कबीर, संत गाडगे महाराज ह्या महामानवांच्या विचाराला, त्यागाला आणि कार्याला विनम्र अभिवादन करू. ठरता कामा नये. भारतीय संविधान टिकलं तर आपण सगळं टिकणार आहोत. आपण सरंजामशाही फेकलेली आहे, ती काही कामाची नसती.
शिवाजी महाराज आजही ह्या लोकशाहीमध्ये आपल्याला आठवतात. त्याचं कारण असं आहे की ते लोकराज्य होते. आज त्यांची आठवण काय येते आपल्याला, तर त्यांच्याकडे जो न्याय होता तो न्याय होता. लोकदखलच्या वतीने गेल्या दोन हजार पंधरा पासून भारत हर घर संविधान घर घर संविधान असा हा अभियान राबवतो आणि गावागावामध्ये जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये पोलीस पाटील, सरपंच, पक्षाच्या विविध पक्षाचं नेतृत्व करणारे लोक आणि शिक्षक.
लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.